टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां.
बोला ना.
हां बोला, फोन केले तुम्ही अगोदर.
कामासाठी का?
काय मला काय माहिती कुठल्या कामासाठी फोन केलाय तुम्ही.
सर हे नंबर आहे बघा सत्तर दोनशे चौऱ्याण्णव.
हां.
कुठनं बोलताय सर?
हॅलो, Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप.
हां, सचिन भाई टायगर ग्रुप का?
हां, काय विषय?
सर थोडा कामासाठी विषय होता.
काय?
आणि कामासाठी आलो होतो ना, गावाकडून मुलं आलो होतो.
कुठे?
इथं भोसरीला.
बर.
हां, तर आम्ही पहिले ते बाराशे रुपये पे केले होते. ते म्हणले काम वगैरे ते ऑफिसला तिथे इंटरव्ह्यू वगैरे झाला, ते म्हणले बाराशे रुपये पे करावं लागतं.
बर, नाव काय तुमचं?
मंगेश काळे, नवनाथ जायभाय आणि नवनाथ जायभाय.
मंगेश काळे का? हां.
हां, दोघेजण होतो आम्ही. तर आता ते काय म्हणते, पहिले म्हणले आठ तास ड्युटी असेल भोसरीला, आता म्हणतायत ते बारा तास ड्युटी करावं लागेल.
हां.
हां, आणि बस पण आता नाही म्हणतायत ते.
हां.
हां, आता म्हणलं सर आम्हाला मग जॉब नको आहे तिथं. म्हणलं सर त्यांना, म्हणलं सर आमची पेमेंट थोडी वापस करा म्हणलं सर.
हां.
तर ते म्हणतात पेमेंट आम्ही काही वापस करत नाही.
पाठवलं आता अर्जंट अर्जंट थोडं. हां हां, काय म्हणला?
ते म्हणले, मी त्यांना बोललो सर पेमेंट आमची वापस होईल का? ते बोलतायत नाही होणार.
तुमचं आहे का? कितीला शाळा आहे? हॅलो.
हां, ते म्हणतात पेमेंट वापस करा म्हणले सर आम्ही त्यांना, तर ते म्हणतात होत नाही.
हां हां.
हां, तर ते कॉन्ट्रॅक्टदारने आता आम्हाला कंपनीमध्ये आणलं होतं ना, ते कॉन्ट्रॅक्टदार म्हणतात आता सर कंपनीमध्ये आम्ही
हां हां. पैसे पैसे वगैरे दिला का त्यांना तुम्ही?
हा पैसे दिला, बाराशे बाराशे दिले त्यांनी.
बाराशे रुपये.
बाराशे पन्नास बाराशे पन्नास दोघांनी दिले होते.
ते फ्रॉड असतात, त्यांना पैसे द्यायचं नाही. पैसे देऊन जॉब लागतो का असं काय का?
नाही नाही.
असं नाही करायचं.
Okay sir, okay.
पैसे दिला मला तर आता काय म्हणतात त्यांनी?
नाही देत नाही म्हणतात आता.
आणि कामाला लावले का तुम्हाला?
कामाला लावले पण कंपनीचं आम्ही त्या कंपनीचं पोर होतं ना, सुपरवायझर असतं ना कंपनीमध्ये, त्यांना त्यांना विचारलं सर पेमेंट वगैरे. हां, तर ते म्हणतात ते म्हणतात महिन्याचे अठरा हजार रुपये पेमेंट असेल सव्वीस दिवसाचा.
हां. हां.
आणि तो सुपरवायझर काय हे काय म्हणतो माहिती आहे का, कॉन्ट्रॅक्टदार अठरा हजार पेमेंट पाचशे आम्ही देऊ म्हणतो,
हां.
अठरा हजार पेमेंट देऊ, राहण्या खाण्याची सगळी सोय करतो म्हणताय.
बाराशे रुपये दिलं आणि तुम्हाला कामाला कुठं लावले त्याने?
इथं रेडिएशन कॉल रेडिएशन कंपनीमध्ये
काय कामाला लावले?
भोसरीमध्ये भोसरीमध्ये रेडिएशन भोसरीमध्ये कामाला आहे. काय ना, गाडी लोडिंग गाडी लोडिंग करायचं,
काय कामाला? हां,
गाड्या लोडिंग करायला.
गाड्या लोडिंग करायला.
हां,
बरं, पेमेंट किती?
कंपनीमध्ये विचारलं ना सर आम्ही, तर ते म्हणतात अठराशे रुपये पेमेंट आहे, आता अठरा हजार रुपये महिना असेल.
हं.
जेवणा खावण्याची सोय कंपनीकडे नाही आहे.
बर.
आणि कॉन्ट्रॅक्टदारला फोन लावला सर आता मी, म्हणलं कंपनीत असं असं म्हणतात, ते म्हणतात तुम्ही कंपनीला काय बोलू नका, तुम्ही जाऊन डायरेक्ट काम करा.
हं. हं.
आता आम्ही डायरेक्ट कसे काम करणार बरं?
मग अडचण काय नेमकं तुम्हाला आता?
तेच ना, ते सुपरवाय हे काय म्हणतात अडचण आम्हाला सर, आम्हाला पैसे वापस पाहिजेत. आम्ही म्हणलं नको ते काम आम्हाला.
हं, हं.
तर ते म्हणतात पैसे वापस येतात का तुम्ही, आम्हाला काम कामासाठी दिले होते, आम्ही काम लावून देतो तुम्हाला, करायचं करू शकता नाहीत नाही.
बर.
हां, तो आमचं पेमेंट पेमेंटचा एवढा इश्यू दे ते सुप हे काय कॉन्ट्रॅक्टदार म्हणते तुम्हाला अठरा हजार पाचशे पेमेंट देऊ आणि कंपनीकडे खाणं पिणं राहणं सगळं कॉन्ट्रॅक्टदार भरून.
हं.
आणि इथं म्हणतात की कंपनीकडे नाही, म्हणजे जिथं काम करणार ना आम्ही ते म्हणतात अठरा हजार महिना देऊ आणि कॉन्ट्रॅक्टदार म्हणते अठरा हजार पाचशे पी एफ वगैरे राहणं खाणं सगळं त्यांच्याकडे म्हणून अठरा हजार देऊ.
हं. हां हां. हं.
म्हणजे सर हे दोन्हीकडे बी खेळत आहेत सर आम्हाला.
बर.
हां, ती कंपनी आहे ना ती म्हणते अठरा हजार पेमेंट आणि कॉन्ट्रॅक्टदार म्हणते अठरा हजार पाचशे पेमेंट, राहणं खाणं सगळं कंपनीकडे.
बर.
आमचा इश्यू सर हे जर समज आता आम्ही काम करणार आहे सर इथं महिनाभर, खेड्याकडून पोरं आलेलो आम्ही. हॅलो.
हं, हं.
आणि जर समज आम्ही मै दोन महिने काम केलं आणि आम्ही जर पेमेंट नाही दिली तर आमची कोणाकडे कोणी कुठे जाणार आम्ही मग?
हं, हं, हं.
असा विषय आहे सर.
बर.
हां,
मग आता तुम्हाला नेमकं प्रॉब्लेम काय ते तर सांगा, मला काही कळणार तुमचे प्रॉब्लेम.
आमचा प्रॉब्लेम सर ते आम्हाला ते बाराशे भरलेत ना, त्यांना आम्ही रिटर्न करा म्हणतो, ते करत नाहीत.
बाराशे रुपये घेतलेले परत करा म्हणता का?
हां,
हं.
दुसरा काय प्रॉब्लेम आहे? न जाऊ दे नको म्हणतो सर आम्ही काम बघू आम्ही दुसरीकडे गेलो, बस एवढाच प्रॉब्लेम.
हं. परत करत नाहीत का ते?
हां
पैसे परत करत नाहीत का?
हां, पैसे परत द्या म्हणलं आम्ही.
काय म्हणतात ते?
काम लावायची जिम्मेदारी ती काम लावून देतो म्हणताय आम्ही.
हं?
काम लावून देतो म्हणतायत, कामाची जिम्मे म्हणजे कामासाठी दिली ते काम लावून देतो म्हणतायत आम्ही.
हं.
हां, दुसरं काय नाही.
अवघड आहे मग नेमकं काय.
आणि जाऊ दे म्हणतो बाराशे रुपये सर द्यावं का सोडून मग?
हो न्याल या सरकारी दवाखाना घ्या.
हां,
सरकारी दवाखाना. हाँ,
काय म्हणलं?
लाइफ लाइन कहाँ पर? शेख साहब कहाँ? वो एस बी I bank के एस बी I bank के बाजू में. हम्म, हम्म. हाँ, बाहर बाहर मैं खाना भी नहीं खाया तो, तो ऐसा फोन लगा रहे इसलिए. हम्म. हाँ बाहर. हॅलो, हा दादा बोला.
हां बोला ना सर, मग काय करावं आम्ही?
त्यांचा नंबर आहे का?
हा नंबर आहे सर त्यांचा.
सांगा नंबर.
हॅलो
हां,
सर, आम्ही एक काम करा का सर, तर आम्ही त्यांच्यापाशी जातो तर तुम्हाला फोन केला चालेल का?
नंबर सांगा मला.
बरं. नव्वद ब्याऐंशी
एक मिनिट. हा, नव्वद ब्याऐंशी
साठ साठ पासष्ट त्र्याऐंशी पासष्ट पासष्ट त्र्याऐंशी.
हां साठ साठ पासष्ट त्र्याऐंशी का?
हां.
नाव काय यांचं?
नाव माहिती नाही सर त्यांना, काय भोसरी सेव्ह केलेलं आहे मी, फक्त विचारलं नव्हतं त्यांना.
सुहास सुहास नाव यांचं.
हां, सुहास सर.
हा, तुमचं नाव?
मंगेश काळे आणि नवनाथ जायभाय.
मंगेश काळे मला ओळखील का?
हां.
मंगेश काळे मला ओळखील का?
हां, ओळखीला ओळखलं. आणि नवनाथ जायभाय.
हां.
हां. काय बोलतो?
हॅलो, फोन उचलला किती ना?
हां, बोला ना सर. हा, ते तसंच करतात, त्याच्यामुळे म्हणलं आम्ही तिथं ऑफिसला डायरेक्ट जात होतो.
पार्टनर कोणा घालायचं? पार्टनर किडनी काढली जरा.
लेने का क्या मजा है. यूट्यूब पर वीडियो देखे मेरे को.
हॅलो,
हां सर.
हो, फोन उचलत नाही होते नाही. हॅलो.
हो सर, ऑफिसला जाऊन तुम्हाला फोन करतो मी.
हॅलो, सुहास बोलतोय का?
हा.
Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप.
हा.
ते मंगेश म्हणून ते दोन व्यक्तीचं मला माझ्याकडे फोन आले, बारा बाराशे रुपये घेतलं म्हणे तुम्ही, पैशाचं काय ते काम लावतं म्हणून, काय विषय त्यांचं?
मंगेश काय नाव?
ते नाव काय तुमचं रे?
सर, मंगेश काळे आणि नवनाथ जायभाय. आम्हाला काम नको आहे सर हे.
मंगेश काळे आणि नवनाथ जायभाय.
हां.
आपलं तुम्ही कुठून बोलताय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
कुठून बोलताय?
मी पूर्ण महाराष्ट्रभर काम करतोय.
अहो, तुम्ही कुठून बोलताय हे विचारलं.
पुण्यातून बोलतोय, पुण्यातून बोलतोय, बोला.
महाराष्ट्र. हा, मी भोसरीतून बोलतोय.
बर, काय झालं मग भोसरीमधून बोलतोय म्हणल्यावर?
त्यांना विचारा बरं, दोन मिनिटं काय झालं सांगतील ते, त्यानंतर मी सांगतो. कारण काय असतंय,
सांगितले ना ते, त्याने मला सांगितले तुम्ही पेमेंट एक, त्याने एक पेमेंट सांगितले, तुम्ही एक पेमेंट सांगताय म्हणे.
एक मिनटं.
हां हां,
सर, ऐका ना सर.
बोला बोला बोला.
फायनल पॉईंट ठीक आहे.
हॅलो.
हां हॅलो, काय म्हणलं काय म्हणलं?
मी फोन नाही हा.
सर, त्यांना त्यांना फक्त म्हणा आम्हाला जॉब वगैरे नको आहे, आमची फक्त पेमेंट वापस करा आम्हाला.
हां,
आता नाही देत बाळा, कोणाला पण फोन कर. आता कोणाला फोन केला मध्ये पवार टायगर ग्रुप, काही अडचण नाही, कोणाला पण फोन लाव, त्याबद्दल मला काहीच अडचण येत नाही.
बरं,
डायरेक्ट सांगितलं कळतं का?
पेमेंट का बरं देणार नाही, काय विषय?
हां, सांगतो ऐका.
हां
कसं पॉईंट, तर जी पोरं तुम्हाला बोलतात ना, त्याच्यातून कसं असतं, तुमचे जे आहे जे काय असेल तुम्ही, ठीक आहे.
हां, हं.
आणि माझं काय ते पण तुम्हाला सांगतो, म्हणजे कसं आहे, पण माझं रिलेशन मध्ये खराब नको ह्या मुलांमुळं, डायरेक्ट क्लिअर करतो.
मला मला रिझन सांगा, रिझन सांगा.
हा, जे मुलं ते जे मुलं आलेत ना आपल्याकडं, त्यांना चाकण लोकेशनला आठ तास ड्युटीला सतरा हजार रुपये पेमेंट आहे, सतरा हजार तीनशे प्लस एक हजार रुपये अटेंडन्स.
हां. बर. बर.
ठीक आहे. यायला जायला कंपनीची बस आहे, कॅन्टीन आहे, चहा नाश्ता जेवण आहे, कंपनीचं नाव महिंद्रा आहे.
हां. हां.
ठीक आहे.
हां.
हा, मुंबईला आठ तास काम आहे, एकदा नाही दोनदा नाही चार वेळा सांगितलं.
हां.
बारा तास काम करायचं असेल तर ठीक आहे. ठीक आहे. आणि शिकरा आठ तासाला कसं आहे, प्रत्येक कंपनीत माझ्याकडे पेमेंट वेगळा आहे.
बोला.
काही ठिकाणी साडे आहे, काही ठिकाणी साडे अठरा आहे, काही ठिकाणी साडे एकोणीस आहे, काही ठिकाणी पाचशे. ठीक आहे. पण भोसरीमध्ये कुठल्याही प्रकारची मार्फत
हा तर व्यक्ती म्हणतोय की त्या कंपनीमध्ये खाण्यापिण्याची सोय नाही म्हणून.
हं?
हा व्यक्ती म्हणतोय
कोण
खाण्यापिण्याची सोय नाही म्हणून. हा मंगेश आणि ते नवनाथ.
कोण कंपनीत जेवण असतं, प्रत्येक कंपनीमध्ये जेवण असतं, असं काय करतात?
हा म्हणतोय की तिथे चौकशी केलं म्हणून.
मला एक सांगा, जर समजा मी समजा जॉब आहे, आठ तास जर तुम्ही मला जेवण देणार का
हा हा.
का नाही देणार? तुम्ही असं म्हणणार का नाही जेवण आहे बाबा कामच कर. मग मी कुठं काय, प्रत्येक कंपनी माझ्याकडे माझ्याकडे जेवण आहे. ठीक आहे.
नेमकं नेमकं रिझन काय रिझन यांचं?
अहो तो पण त्याला आज नाही काल नाही, त्याला मी म्हटलं चाकण लोकेशनला सर त्याला जायला कंपनी बस माझ्याकडे फ्रीमध्ये.
हां.
ठीक आहे.
हो.
कॅन्टीन आहे, चहा नाश्ता जेवण फ्री देतो, काहीच नाही. राहायला प्रत्येक रूमचा तुमची बघून घ्या, आलं का लक्षामध्ये? आणि तो आहे का लाईनवर?
काय आहे
हॅलो बाळा, तुझ्यासाठी सांगतो, ऐक ना, काळजी करू नाही.
हा सर, आमचा एका प हां.
तू जरी खासदार फोन केला ना तरी माझं काय नाही होत बाळा, लक्षात घे. ठीक आहे.
हे चुकीचं बोलतोय तुम्ही.
कारण ऐका ना, माझं गव्हर्नमेंट ते सगळं सगळे इन्फॉर्मेशन देतो.
हा, तुम्ही गव्हर्नमेंट नाही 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 तुम्ही गव्हर्नमेंट अंतर्गत फोन गव्हर्नमेंट अंतर्गत काम करताय का?
त्याच्यानंतर हा माझं कॅप्स आहे, असं काय करता तुम्ही?
अच्छा.
हां, काय करता म्हणजे
कुठल्या आता कुठलं का आता तुम्ही म्हणताय खासदाराला फोन करा, मुख्यमंत्र्याला फोन करा, ह्याला अमुक तमुक, हे चुकीचं बोलताय ना तुम्ही.
कोणाला पण करा, काय मला
हे खासदार बिजदार आमच्या समोर, हे खासदार बिजदार आपण निवडून येतो, लक्षात ठेवा.
ऐका ना, मी फोन केलाय, मी तुम्हाला नाही लावलं, नाव घेतलंय आज नाही ना, ठीक आहे.
हा.
मग मी सोबत बोलतो, तुम्ही डायरेक्ट नाव घेतलं ना, मला पण बोलायला लागतं. ठीक आहे.
काय नाव घेतलं म्हणून?
हां,
काय नाव घेतलं म्हणून पुढं बाकी ना?
मी कसं घेतलं? नाव घेतलं ना.
हो, ग्रुपचं नाव घेतो ना. जे गोरगरीब अन्याय करतात आम्ही त्यांना नागाळ करून मारतो.
हा.
जे गोरगरीबावर अन्याय करतात ना त्यांना नागाळ करून मारतो म्हणून नागळ.
काय?
जे गोरगरीबावर अन्याय करतात ना नागाळ करून मारतो म्हणून नागळ.
भेटतो आता.
काय का?
मला येऊन तू भेटणारच होता.
अरे चेमण्या चेमण्या, तुझ्या गांडीत ना खरजुले बाहेर काढीन तुझ्या खरजुले.
हा, ये तू समोर.
हो सर, सर ऐका ना.
तुझ्या आईला येड झालं. तुझं लोकेशन पाठव रे येड झाव्या.
हा, लगेच लगेच.
लोकेशन तुझ्या एक बापाचं असेल ना लोकेशन पाठव.
हा.
तुझ्या गांडी तुझ्या दोन्ही अंडे नाही जर काढून गोट्या खेळतो बघ साल्या. हा, कोणाशी बोलतो तेवढा विचार कर पहिले अगोदर. येड झाव्या झाटे मला मला शिकवतो का रे? ए ए श्यामण्या, त्या ऑफिस ऑफिसमध्ये तुझं ऑफिस तू सोड सोडणार नाही तुला पण सोडणार.
ठीक आहे चल. कुठून बोलतो तू?
थांब, तू दाखवतो थांब.
ठीक आहे.
आई जवळ तू खरे वापस असेल ना पहिले लोकेशन पाठव.
तिथं आहे तिथे घर लोक.
अरे येड झाला, तू लोकेशन पाठव पहिले अगोदर. पाठव बरं तू.
का होते का?
हा माझं पाठव.
हा, लगेच पाठवतो.
पाठवतो एक बापाचं बघतो तुला.
हा, लगेच.
पाठव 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 बघतो तुला पाठव. बरोबर असं तोंड मुडी का मुडी खातो
हो सर ऐक.
हो हो, लगेच
कुठे हजार रुपये बाराशे रुपये का रे? पैसे घेऊन नोकरी लावता तुम्ही का?
तुम्हाला भेटतो आता, बाकीचं नंतर बघतो. या.
अरे शेमण्या आता बता माझं तू तू पहिले पाठव.
ऐक ना, तुम्हाला भेट, बाकीचं नंतर बघतो.
अरे हिजड्यासारखं पैसे कमाव ना तू, मग असं लोकांना तोंड मारून खातो ना.
ऐक ना, मी तुला काय म्हणलं, तू जर ऐक ना, तू बांगड्या नाही बांगड्या नसेल ना भरला तर ये मला.
हा अरे ए तुला बांगड्या घालतो येऊन थांब. मी यायच्या अगोदर माझ्या पोर तुला बांगड्या घालते तिथे थांब.
आज ठीक आहे, या नाही तर साडी घालून आलो तुला, ये. अडचण नाही.
तुला साडी नाही ते पोरीचं निकर आणि बॉडी असते का बावडी घालून लागणार तुला घरात येऊन.
हा, ये तू ये मला. अरे कोणी पण येऊ दे, चल, ये.
हा आई धवाड्या ते म्हणे हिजड्यासारखं पैसे कमवू ना बे.
कोणी पण
गोरगरिबाच्या मुंडा तुला खातो का शेमण्या गोल्ड ते.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
तू पैसे यांचे परत नाही दिले ना तू एवढे मोठे मोठे रुबाबात बोलतो.
आता बघ कुत्र्याचं, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
तुला नाही तर संध्याकाळपर्यंत तुला नागा करून नाही मारला पोरांना तर बघतो थांब. येड झाव्या मला शिकवतो शेमण्या.
कुत्रे असतात ना, जी भुकतात ना कुत्रे, ती कधी चावत नाही. शांत असेल कुत्रे चावतात हे लक्षात घे.
अरे कुत्र्या, तू कुत्र्या आहे मग तो गोरगरिबाला चावतो का? हा तू.
आता त्या पो.